अत्याचार हा शब्द उच्चारला तरी डोक्यात तिडीक जाते. ज्या छत्रपतींच्या महाराष्ट्रात आपण राहतो याच ठिकाणी जर माय बहिणी चिमुकल्या अल्पवयीन मुलींवरती लैंगिक अत्याचार होत असतील तर सध्या आपण राहत असलेल्या महाराष्ट्रात शिवरायांचा महाराष्ट्र म्हणावं का, यात मला शंका वाटते. badlapur ची घटना, त्यापाठोपाठ छत्रपती संभाजीनगर, latur, satara शहरात घडवून आणले गेलेले महिला अत्याचार हे ऐकून मन अगदी सुन्न होतं. रोज हजारो महिलांवर वाईट नजरा पडतात, त्यात त्या नजरांचं रूपांतर हे अत्याचार, ॲसिड अटॅक अशामध्ये होतं. मग काय, त्या महिलांचं, त्या मुलींचं आयुष्य कायमचं उद्ध्वस्त होऊन जातं. आता तर अगदी 3-4 वर्षाच्या नुकत्याच जन्मलेल्या चिमुकलीलाही नराधम सोडत नाही. कितीही घृणास्पद वृत्ती म्हणावी, पण ही सध्या महाराष्ट्राची सद्यस्थिती झाली आहे, जिथे आज बाहेर पडताना मुलीला, महिलेला भीती वाटते. पालकांना आपल्या मुलीला काळजावर दगड ठेवून शाळेत पाठवायला हिंमत बांधावी लागत आहे. ही सध्या फक्त महाराष्ट्राची सत्य परिस्थिती आहे. भीती, भीती आणि फक्त भीती. रोज लव जिहादच्या प्रकरणात महाराष्ट्रातला एक जिल्हा हादरत आहे. खरंच हा लव जिहाद घडवून आणत अत्याचाराला खत पाणी घालत हिंदू स्त्रियांना टार्गेट करण्याचा डाव तर नाही ना, असा प्रश्न यातून उपस्थित होतो. या प्रश्नांची साखळी आपल्याला नुकत्याच घडलेल्या घटनांमधून लक्षात येते. काय आहे त्या घटना, कुठं चाललाय आपला महाराष्ट्र, हेच आपण या गुन्हेगारी विशेष रिपोर्टमधून जाणून घेऊयात. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहतात त्याचं काय महाराष्ट्र. badlapur ची घटना समोर आली आणि संपूर्ण महाराष्ट्र सुन्न झाला. या प्रकरणात आरोपीवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे आणि फास्ट ट्रॅकवर त्याच्या केसची सुनावणी देखील सुरू आहे. त्या पाठोपाठ सातारा शहरात एक धक्कादायक घटना घडली. सातारा शहरातील एक अल्पवयीन मुलगी अजून नीट वयातही आली नव्हती, पण वाईट नजरेपासून ती स्वतःला वाचवू शकली नाही. एक युवक तिला रोज त्रास द्यायचा. शेवटी त्या अल्पवयीन मुलीनं युवकाच्या त्रासाला कंटाळून आपलं अमूल्य जीवन संपवून टाकलं. तिच्या आत्महत्येचं कारण होतं लव जिहादी सलीम मोहम्मद खान. आधीच बाल लैंगिक अत्याचाराच्या गुन्ह्यात तुरुंगात असलेला मोहम्मद खान जामिनावर बाहेर होता. त्याच काळात आधी त्यानं त्या अल्पवयीन मुलीशी मैत्री केली. त्यानंतर मैत्री करून त्यानं त्या मुलीवर बलात्कार केला. तिनं हिंमत करून जेव्हा त्याच्या विरोधात तक्रार दाखल केली तेव्हा पोलिसांनी आरोपी सलीमला अटक करून पुन्हा तुरुंगात टाकलं. परंतु जामिनावर सुटून आल्यानंतर त्यानं मुलीला फोन करून धमकावणं सुरू केलं. तुला आणि तुझ्या आईला जिवंत सोडणार नाही अशा धमक्या तो देऊ लागला. याच त्रासाला कंटाळून ती घाबरली आणि तिनं टोकाचं पाऊल उचलत आत्महत्या केली. यापूर्वीही तो दूरध्वनीवरून वारंवार त्रास देत असल्याच्या तक्रारीत उल्लेख आहे. समाज म्हणून हिंदूंनी आता तरी डोळे उघडावे हे सांगणारी ही गोष्ट आहे. त्या आरोपीवर पहिल्याच वेळी कडक कारवाई झाली असती तर आज ती मुलगी आपल्यात असती. दुसरीकडे laturमध्येही अत्यंत धक्कादायक घटना घडली. 70 वर्षीय महिलेवर विकृत जिहादी मानसिकतेच्या मनसूर सादिक होगाडे यांना अत्याचार करून त्यांचा खून केला. एवढंच नाही तर त्यांच्या मृतदेहावर देखील तो पुढील 2 दिवस अत्याचार करत होता. गावी गेलेली मनसूरची आई परतली तेव्हा हा सगळा प्रकार समोर आला. त्यानंतर पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेतलं. कुठल्या भाषेत या घटनेबद्दल वाच्यता करावी खरंच कळत नाही. लव जिहादच्या या प्रकरणातून संभाजी महाराजांचं छत्रपती संभाजीनगरही सुटलं नाही. काही दिवसांपूर्वी अशीच घटना संभाजीनगरात घडली. रक्षाबंधनाच्या सुट्टीत घरी आलेली पूजा पवार देखील जिहादी कासिम पठाणच्या अत्याचाराची बळी ठरली. त्यानंतर तिच्या घरच्यांना देखील धमकावण्यात आलं. प्रेमसंबंध ठेवले नाही तर घरच्यांना संपवून टाकेल अशा धमक्या आरोपी या मुलीला देत होता.
जवळपास 8 महिने हा प्रकार चालला आणि त्याच्या तणावातून पूजानं आत्महत्येसारखं टोकाचं पाऊल उचललं. या अशा घटना सातत्यानं घडत आहेत. लव जिहादच्या धर्तीवरच अनेक आश्रमांमध्येही बलात्काराच्या घटना घडत असल्याचं समोर येत आहे. या सगळ्याचं कारण आहे या जिहाद्यांना, नराधमांना पाठबळ देणारे पक्ष, पाठीशी घालणारा समाजाचा एक घटक. काही ठराविक संघटना याबाबत आवाज उठवताना दिसतात, मात्र हिंदू म्हणून, एक समाज म्हणून कधी जनता रस्त्यावर उतरलीच नाही. म्हणून आज आपल्या देशात, आपल्या राज्यात लव जिहाद सारखे प्रकरणं समोर येत आहे. परंतु जनतेनं आता शांत राहून चालणार नाही. त्यामुळे हिंदूंनो वेळीच सावध व्हा. ही वाळवी वेळीच रोखली तरच हिंदू समाज सुरक्षित राहील, नाहीतर केरळ राज्यात जसा केरळा फाईल्स घडला तसाच लवकरच महाराष्ट्र फाईल्स बघण्याचं दुर्दैव आपल्या नशिबी येईल. त्यावेळी चित्रपटगृहात जात महाराष्ट्र फाईल्स बघितल्यानंतर आपल्या मनात निर्माण होणारी आग, राग याला तेव्हा काहीच अर्थ उरलेला नसेल, कारण तोपर्यंत कित्येक मुलींनी आपलं आयुष्य गमावलेलं असेल. त्यामुळे तुम्ही ठरवा की चित्रपटगृहात जाऊन महाराष्ट्राचा भविष्यातला धक्कादायक चित्रपट बघायचा आहे की आजच जे राजकारणी या नराधमांना पाठीशी घालत आहेत, त्या गोष्टींचं राजकारण करत आहेत, त्यांना संपवून सुरक्षित महाराष्ट्राकडे वाटचाल करायची आहे. तुम्ही ठरवा. वेळ नसला तरी अजून वेळ गेलेली नाही, तेव्हा तुम्ही ठरवा. आम्ही या घटनांमधून समाजाचे डोळे उघडण्यासाठी तुम्हाला वेळोवेळी भेटतच राहूच. तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.